नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका धक्कादायक आणि रहस्यमय प्रकरणाबद्दल, ज्याने सगळीकडे खळबळ माजवली आहे. हरियाणाची प्रसिद्ध यूट्यूबर ज्योती मल्होत्रा, जी तिच्या ट्रॅव्हल्स विथ जो चॅनलवरून लाखो लोकांची मनं जिंकत होती, ती आता का चर्चेत आहे? कारण तिच्यावर आहे पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा गंभीर आरोप. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, या हेरगिरीच्या बदल्यात तिला पाकिस्तानने किती रुपये दिले? चला या प्रकरणाचा खोलवर तपास करूया. सर्वप्रथम ज्योती मल्होत्रा कोण आहे हे जाणून घेऊया. ज्योती ही हरियाणातील हिसार येथील एक लोकप्रिय यूट्यूबर आणि ट्रॅव्हल्स ब्लॉगर आहे. तिचं YouTube channel travels with जो याला जवळपास तीन लाख अठ्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील प्रवासाचे व्हिडिओ ती शेअर करायची, ज्यांना प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळायचा. पण दोन हजार वीसपर्यंत ती एका खाजगी कंपनीत फक्त वीस हजार रुपये पगाराची नोकरी करत होती. मग अचानक तिचं आयुष्य बदललं कसं? याचं उत्तर आहे तिच्या पाकिस्तान कनेक्शनमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये ज्योतीने पाकिस्तानचा व्हिसा मिळवला आणि तिथे प्रवास केला. याच दौऱ्यात तिची भेट पाकिस्तानी उद्योगातील कर्मचारी अहसान उर रहीम उर्फ दानिश याच्याशी झाली. हा दानिश कोण होता? तो होता पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था I S आयचा एजंट. ज्योतीने यानंतर व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅप स्नॅपचॅटसारख्या इन्क्रिप्टेड ॲप्सद्वारे दानिश आणि इतर I S I agency संपर्क ठेवला. ती भारतातील संवेद संवेदनशील माहिती, विशेषतः भारतीय लष्कराशी संबंधित गुप्त माहिती पाकिस्तानला पाठवत होती असा आरोप आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय गुप्तचर यंत्रणा सतर्क झाल्या होत्या. ज्योतीच्या हालचालींवर बारीक नजर ठेवली गेली आणि अखेर तिला हरियाणा आणि पंजाब पोलिसांनी अटक केली. तिच्या आणखी पाच जणांना अटक झाली, ज्यात देवेंद्र सिंग गजाला आणि यामीन मोहम्मद दानिश यांचा समावेश आहे. आता येतो सगळ्यात मोठा प्रश्न, ज्योती मल्होत्रा या हेरगिरीसाठी पाकिस्तानने तिला किती पैसे दिले? सध्या उपलब्ध माहितीनुसार ज्योतीला I S आयकडून मोठ्या रकमा मिळाल्या असं सांगितलं जात आहे, पण नेमका आकडा किती याबाबत अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. दोन हजार अकरामध्ये एका अमेरिकन अधिकाऱ्याने खुलासा केला होता की त्याला I S आयने हेरगिरीसाठी तीन कोटी रुपये दिले होते. यावरून असा अंदाज लावला जात आहे की ज्योतीलाही लाखोंच्या घरात पैसे मिळाले असावेत, कारण ती एका लक्झरी लाईफस्टाईल जगत होती. तिच्या यूट्यूब चॅनलवरून ती महिन्याला साधारणतः दीड लाख रुपये कमवत होती. पण तिच्या खर्चाच्या आणि जीवनशैलीच्या पद्धतीवर असं वाटत होतं की तिला यापेक्षा जास्त पैसे मिळत होते. पाकिस्तानच्या I S आयची कर्मचारी कार्यकारी पद पद्धती आहे की ती त्यांच्या एजंट्सना माहितीच्या महत्त्वानुसार आणि त्याच्या पदानुसार पैसे देतात. ज्योतीच्या बाबतीत ती भारतातील लष्करी माहिती पुरवत होती, जी अत्यंत संवेदनशील आणि त्यामुळे तिला मोठी रक्कम मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्योती मल्होत्राला सध्या पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तिच्यावर भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे बावन्न आणि सरकारी गोपनीय कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तिच्या यूट्यूब चॅनल आणि सोशल मीडियाच्या कमाईवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. तिच्या फॉलोअर्सची संख्या आणि प्रतिमा यांना आता मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पण यातून एक प्रश्न उभा राहतो, एक यशस्वी यूट्यूबर जी लाखो लोकांच्या मनात घर करत होती, ती आता कृत्यात का गुंतली? पैशांचा लोभ की आणखी काही कारण? याचं उत्तर तपासातूनच समोर येईल. तर मित्रांनो, हे होतं ज्योती मल्होत्रा प्रकरणाचं संपूर्ण विश्लेषण. तुम्हाला काय वाटतं, ज्योतीला खरंच किती पैसे मिळाले असतील आणि तिने असं का केलं? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच अशा धक्कादायक आणि रंजक अपडेट्ससाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.